केला प्ले.
जय हिंद, वंदे मातरम. मी Chandu chavan. आज पंधरा ऑगस्ट, देशाला स्वातंत्र्य होऊन अठ्ठ्याहत्तर वा दिवस आज. त्यानंतर आज एका जवानाला उपोषणाला बसावं लागतंय. माझं पंधरा महिन्याचं बाळ जे रात्री बी आजारी होतं आणि आज आम्ही उपोषणाला बसलोय फक्त न्यायासाठी. कारण की अधिकारी एकोणीसशे पन्नासच्या ॲक्टमध्ये चुकीच्या पद्धतीने व्हायलेशन करता, मानवाधिकारचं कुठेतरी उल्लंघन होतं. यासाठी मी केंद्र सरकार, राज्य सरकारला पत्रव्यवहार केलेला आहे. दोन हजार एकोणावीसपासून पत्रव्यवहार करतोय तरी कोणीही ध्यान देत नाहीये. म्हणजेच एका जवानाला न्यायासाठी रस्त्यावर यावं लागतं. आझाद मैदानाला उपोषण बसलो, त्या व्यतिरिक्त मी अं, दिल्लीला बी उपोषण बसलो. तेव्हा केंद्र सरकारला मी पत्रव्यवहार केले होते उपोषणानंतर. त्यानंतर मी अं, राज्य सरकारला इथं आझाद मैदानाला उपोषण केलं. एक सैनिक उपोषण करतोय, कुठंतरी चुकीचं आहे म्हणून मी आझाद मैदानाला जेव्हा उपोषण केलं, सचिवालयमधून मला उत्तर मिळालं की बाबा हे राज्य सरकारचं मॅटर नाही आहे, केंद्र सरकारचं मॅटर आहे. मी या महाराष्ट्रातला आणि या धुळ्यामध्ये धुळ्यामध्ये राहणारा मी का केंद्र सरकारचा होतो का? हा माझा प्रश्न राज्य सरकारला आहे. एक सैनिकच न्याय मागतोय, त्याला सोबत चुकीच्या पद्धतीने अधिकारी एकोणीसशे पन्नासच्या ब्रिटिश लॉच्या पद पद्धतीने घरी पाठवतं. आज पंधरा महिन्याचं बाळ याला घेऊन मला म्हणतात सरकारी नोकरी कुठेही मिळणार नाही. आम्ही का आतंकवादी होतो का? हा सवाल मला केंद्र सरकारला, राज्य सरकारला आहे. आम्ही आतंकवादी दिसलो होतो का तुम्हाला? त्यामुळेच आमच्यासोबत चुकीच्या गोष्टी केल्या. आणि मिलिटरीचे अधिकारी चुकीच्या पद्धतीने सांगता की पनिशमेंट दिली आम्ही, चुकीचं वागणं बेशिस्त होतं, हे बिलकुल खोटं बोलता. यांच्या घरी आम्ही सहाय्यक सिस्टमच्या प्रथाने काम करून प्रताडित होत राहतो. म्हणून एकोणीसशे पन्नासच्या ॲक्टमध्ये सुधार व्हायला पाहिजे. ब्रिटिश लॉ आहे, ते अधिकारी त्याच्यामध्ये उल्लंघन करता आणि जवानांना आज हा त्रास होतोय. कुठं तरी माझ्या पंधरा महिन्याचा बाळाला बी काही झालं, याला सुद्धा केंद्र सरकार, राज्य सरकार जबाबदार राहणार. माझ्या फॅमिलीमध्ये मला जाओ काही राहो, मी करू तर काय करू? राजनीती राजनीती पूर्ण घरापासून तर दिल्लीपर्यंत चालू आहे हा. पण जवानाला न्याय भेटत नाही, कोणी येत नाही, तर एकही माणूस येणार नाही, कारण की एक जवानासाठी फक्त. म्हणून आता एक दोन आले होते, ते बिचारे विचारपूस गेले, त्यांच्या कामाला लागले. पण एका जवानासाठी जर न्याय भेटत नसणार तर हे मी स्वातंत्र्य म्हणू शकत नाही. मला कुठंतरी दुःख होतं एका जवानाला. मी तीन दिवसापासून अन्न त्याग केलं होतं, आज सुद्धा मी अन्न त्याग करतोय की मला न्याय भेटायला पाहिजे. चुकीच्या पद्धतीने वागणं, चुकीच्या पद्धतीने या गोष्टी करणं माझ्या थांबायला पाहिजे होतं. पण दोन हजार एकोणीसपासून पत्रव्यवहार करून बी मला दोन हजार चोवीस आलं आणि आज घरी पाठवलं. अकरा वर्ष देशाच्या रक्षा करून मला कोणतीही पेन्शन नाही, सरकारी नोकरी नाही. का आम्ही आतंकवादी होतो? आतंकवादींना जे मध्ये कारवाया करतात, जिवंत पकडल्यानंतर त्यांना सरकारी नोकरी मिळते, त्यांना घरं मिळतात. पण या सैनिकासोबत काय? आणि एक सीमा हैदर पाकिस्तानाहून येते पडून सण, त्यानंतर तिला मिनिस्टर लोक घरं बांधून देता. त्या व्यतिरिक्त तिला त्यांच्याकडून परत सांगता की बाबा तुला अजून काही समस्या असेल तर सांग, देशाचं नागरिक बनवलं जातं. एका सैनिकाला देशद्रोही सारखं ह्या गोष्टीने वागणूक दिलं, हे कुठंतरी थांबायला पाहिजे होतं. म्हणून आज Chandu chavan हारणार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजचा मावळा आहे. जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, भारत माता की जय.